नवापूर राष्ट्रीय महामार्गावर पुन्हा मोठा अपघात झाला. सप्टेंबर 30 सोमवार रोजी साधारण 5 ते 5:15च्या दरम्यान हा अपघात अपेक्स हॉटेलच्या समोर घडला. सुरतहून एरंडोलच्या दिशेने जाणारी बस क्रमांक MH 13 CU 8592 आणि समोरून येणारा ट्रक क्रमांक KA 56 8983 यांची समोरासमोर धडक झाली. बस चालकाने रस्त्यावरील खड्डे चुकवण्यासाठी बस चुकीच्या बाजूला नेल्यामुळे हा अपघात घडला. बसमध्ये अंदाजे 30 ते 35 प्रवासी होते. त्यापैकी सुमारे 8 ते 9 लोक गंभीर जखमी झाले आहेत आणि बाकीचे सर्व किरकोळ जखमी आहेत. सर्व जखमींना तात्काळ नवापूर सरकारी रुग्णालयात, सरकारी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अधिक माहितीनुसार असे सांगितले जात आहे की ट्रक चालकाने मद्यपान केले होते. धडक इतकी जोरदार होती की दोन्ही गाड्यांचा पुढील भाग खूप मोठ्या प्रमाणात क्षतिग्रस्त झाला. अपघात रस्त्याच्या मधोमध झाल्यामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली होती. नवापूर राष्ट्रीय महामार्गावर गेल्या काही दिवसांपासून अपघात होत आहेत आणि त्याचे मुख्य कारण रस्त्यावरील खड्डे आहेत. नागरिकांनी लवकरात लवकर रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे.
हा. किती प्रवासी होते बसमध्ये?
23.
23. कोणाला लागलंय का?
दोन नॉर्मल लागलेले आहे थोडंफार.
असं आहे का?
बाकीचे प्रवासी बसवले मी गाडीत.
दुसऱ्या गाडीत बसवलं. आणि ड्रायव्हर?
दवाखान्यात गेले.
काय लागलंय ड्रायव्हरला?
हो, त्यांना पायाला लागले.
पायाला लागलं. आणि बाकी पॅसेंजर किती लोक जखमी आहेत?
मी तसं काही मोजले नाही, पण ॲम्ब्युलन्स आली आणि सर्वांना आम्ही तात्काळ बसवलो.
हा अपघात कसा झाला?
मी तिकीट पाडत होतो साहेब. मागं होतो मी.
तुम्ही मागे होते का?
हो, माझे तिकीट बी पाडायचे बाकी राहून गेले.
असं का?
हो.